नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण अतिशय सॉफ्ट आणि स्पॉन्जी मऊ लुसलुशीत अशी इडलीची रेसिपी बघणार आहोत. ज्यावेळेस काय होतं ना, एखाद्या वेळेस आपल्या इडली खायची तर इच्छा खूप होते, परंतु इडली बनवायचं म्हटलं ना की तांदूळ भिजवा, डाळ भिजवा, त्यात खूप वेळ जातो, पूर्ण एक दिवसाची प्रोसेस लागते त्यासाठी. त्यामुळं एखाद्या वेळेस अशा प्रकारची इडली बनवून बघा तुम्ही, खूप मस्त लागते चवीला ही सुद्धा इडली आणि अतिशय सॉफ्ट मऊ लुसलुशीत अशी बनवून तयार होते. तर त्यासाठी इथं मी 2 कप बारीक रवा घेतला आहे. बारीक रवा जो असतो ना आपला, तो चिरोटे रवा, तो रवा घ्यायचा. त्याच्यामध्येच ना अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि 1 कप दही टाकायचं. याच्यामध्ये अर्धा कप जरी दही वापरलं ना तुम्ही तरीसुद्धा इडली बनवून तयार होते. पण जर तुम्हाला सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत इडली पाहिजे असेल ना तर तुम्ही 1 कप दही वापरा. या प्रमाणामध्ये ना इडली खूप मस्त बनवून तयार होते. तर 1 कप पाणी टाकायचे आपल्याला, 2 कप बारीक चिरोटे रवा, त्यासाठी 1 कप दही आणि 1 कप पाणी टाकायचे. हे प्रमाण ना तुम्ही वाटीने सुद्धा सेट करू शकता, एखादी वाटी घ्यायची आणि त्याच्याने मोजून घ्यायचं. तर अशा प्रकारचं बॅटर बनवून घ्यायचं, जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको. नंतर त्याला 15 ते 20 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण ना मस्त अशी चटणी बघणार आहोत, खमंग अशी. याला सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं वापरण्याची अजिबात गरज पडत नाही, अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. तर त्यासाठी अर्धा कप शेंगदाणे घ्यायचेत आपल्याला, कच्चे शेंगदाणे भाजून घ्यायचे ते, त्याचं थोडंसं टरफलं काढून घ्यायचं. नंतर 2 ते 3 चमचे फुटाण्याचं डाळवं घ्यायचं, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं घ्यायचं, अर्धा चमचा मीठ घ्यायचा आणि 1 चमचा साखर टाकायची. आणि जे आपण शेंगदाणे भाजून घेतलेत ना त्याचं असं मी अर्धवट साल काढून घेतलं आहे, तुम्ही पूर्णसुद्धा काढून घेऊ शकता किंवा तसेच वापरले ना तरीसुद्धा चालतं. नंतर 3 ते 4 चमचे एक मोठे दही टाकायचे आपल्याला आणि चटणी छान अशी स्मूथ वाटून घ्यायची मिक्सरवरती. खूप एकजीव तयार होते चटणी ही, खूप एकसंध अशी चटणी बनवून तयार होते. तर टेक्स्चर खूप छान येतं चटणीचं. त्याच्यानंतर ना त्याच्यावर आपण चुरचुरीत खमंग अशी फोडणी देणार आहोत. तर तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं, गॅस बारीक करायचा किंवा बंद करायचा. नंतर मोहरी टाकायची अर्धा चमचा मोहरी आणि जिरं छान असं फुललं पाहिजे आणि चिमूटभर हिंग टाकायचं. नंतर मस्त ताजा ताजा फ्रेश कढीपत्ता घ्यायचा, तो सुद्धा टाकायचा आणि कढीपत्ता जो आहे ना छान असं कुरकुरीत भाजून घ्यायचा, नंतरच फोडणीवरती टाकायचा, म्हणजे चवीला खूप छान लागतो. तर सर्व असं मिक्स करून घ्यायचं फोडणी टाकून. तुम्हाला जितपत चटणी पातळ किंवा घट्टसर हवी असेल ना त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता चटणीमध्ये.
तोपर्यंत आपण ना इकडं इडली प्लेटला ना असं थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आपल्या इडल्या पटकन व्यवस्थित निघतात. तर 2 ते 3 थेंब तेल टाकायचं आणि असं इडली पात्राला लावून घ्यायचं. पीठसुद्धा आपलं आता छान फर्मेंट झाले. 15 ते 20 मिनटं छान अशी रेस्ट झाले पिठाला आपल्या, छान मऊसूत बनवून तयार झाले. तर त्यामध्येच ना आणखी 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं. थोडंसं रवा असल्यामुळे ना पीठ असं थोडंसं घट्टसं झाले, रव्याने पाणी शोषून घेतले, त्याच्यामुळं 2 ते 3 चमचे आणखी पीठ टाकायचं, पाणी टाकायचं पिठामध्ये. नंतर 1 चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याच्याने अर्धा चमचा टाकायचा आणि जो आपला चहा पावडरचा चमचा असतो ना त्याच्याने 1 छोटा चमचा बेकिंग सोडा वापरायचा. आणि पीठ जे आहे ना छान असं फेटून फेटून घ्यायचं सर्वत्र, एकजीव झालं पाहिजे आणि सगळीकडं अशी हवा भरली पाहिजे पिठामध्ये. तर पीठ छान फेटून घ्यायचं. नंतर इडली पात्रामध्ये ना इडली प्लेटमध्ये पीठ व्यवस्थित भरून घ्यायचं, थोडंसं टॅप करायचं म्हणजे सर्वत्र पीठ एकत्र व्यवस्थित ॲडजस्ट होतं. तर अशा प्रकारे ना मी सर्व प्लेटमध्ये इडली प्लेटमध्ये पीठ भरून घेतलं आणि या 2 कप रव्यामध्ये ना 20 इडल्या बनवून तयार होतात. तर याला ना आपण एक 15 ते 20 मिनटं वाफवून घेऊया. फक्त 15 मिनटंच वाफवून घ्यायचं, 12 ते 15 मिनटं, त्याच्यापेक्षा जास्त वेळ वाफवून घेऊ नका, त्यामुळे इडल्या वातट होतात. तर इडल्या छान अशा वाफवून झाल्यात. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी इडली वाफवून झाली आपली. खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली बनवून तयार होते. स्पॉन्ज किती छान आले आपल्या इडल्यांना बघू शकता तुम्ही. तर यासुद्धा इडल्या आहेत ना चवीला खूप छान लागतात. तर या मोल्डमधून सुद्धा बघू शकता तुम्ही किती सहज निघतात. तर सर्व इडल्या अशा प्रकारे आपण काढून घेऊया, अगदी झटपट सहज निघतात. तर खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडल्या बनवून तयार होतात. तुम्ही अशा प्रकारची रेसिपी ना नक्की ट्राय करून बघा, अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. या प्रमाणात ना तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.